केला जातो, हे त्यांच्या जीवनातलं मोठं उपलब्धी आहे. अनेक विद्वान आळंदी तीर्थक्षेत्रात राहतात, पण तरुणांच्या मनाला गवसणी घालणारं हे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्याच्या विनंतीला मान देऊन स्वामीजी इथं आले. अतिशय एवढं मोठं म्हणजे अतिशोक्ती वाटेल तुम्हाला, पण वाटली तर हरकत नाही, माझं ते भाबडेपण म्हणा त्यांच्या प्रतीचं, पण स्वामीजींसारखा या वयातला दुसरा विद्वान सध्या महाराष्ट्रात माझ्या तरी पाहण्यात नाही. भयंकर अभ्यास. आता स्वामीजी यायच्या आधी मी आचार्य अमृत आश्रम स्वामी महाराज वर रेस्ट हाऊसमध्ये आहेत, ते म्हणले त्यांना भेटायला कार्यक्रम झाल्यावर घेऊन या. स्वामीजींबद्दल त्यांनी बरीचशी मला माहिती दिली. स्वामीजींचा अभ्यास मला सकाळी तुलतुले शास्त्रींनी त्यांच्याबद्दल माहिती दिली. आज महाराष्ट्रातल्या साधकांना स्वामीजी तुमच्या विद्वतेची भयंकर गरज आहे, म्हणून आम्ही सगळेजण वारकरी परिषद म्हणून साम दाम दंड भेद आम्ही तुमचे सेवक म्हणून तुमच्या सोबत आहेत असं अभिवचन देतो. आणि स्वामीजींना मी विनंती करतो की आपल्या ओजस्वी वाणीतून आपण आमच्या सगळ्या धर्मरक्षकांना आशीर्वचन आणि मार्गदर्शन करावं.